नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडाच्या वतीनं दत्त टेकडी कुरुळ येथे श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या हस्ते वृक्षारोपण. पद्मश्री डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यतिथीनिमित्त डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडाच्या वतीनं रविवार दिनांक सात जुलै रोजी दत्त टेकडी कुरुळ येथे प्रतिष्ठानचे प्रमुख आदरणीय श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून वृक्ष लागवड मोहिमेची सुरुवात करण्यात आली. प्रतिष्ठानचे प्रमुख आदरणीय श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी श्री राहुलदादा धर्माधिकारी, सौ स्वरूपा वहिनी धर्माधिकारी, सौ स्वराली वहिनी धर्माधिकारी, कुमारी अन्विता, कुमारी आराध्या, कुमारी अक्षरा, कुमार श्रीयन यांनीही वृक्ष लागवड केली. यावेळी श्री सचिनदादा धर्माधिकारी यांनी उपस्थित श्री सदस्यांना मार्गदर्शन केले. आंबा, कदंब, उंबर, काजू, वड, पिंपळ, आवळा, करंज यासारखी झाडे लावल्याने दरवर्षी असह्य होत जाणारे तापमान, वाढत जाणारे प्रदूषण आणि त्याच वेगाने होणारी वृक्षतोड या सगळ्यांना खूप वर्ष तग धरून राहणारी वृक्ष लागवड आणि त्यांचं संवर्धन हा एक प्रभावी आणि शाश्वत मार्ग आहे आणि त्या दृष्टीने वृक्ष लागवड, त्याचे संवर्धन करणे गरजेचे आहे. तसेच नुसती झाड लावून उपयोग नाही, त्याची निगा राखताना त्यांना वेळीच खते, औषधे आणि पाणी घातलं पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी श्री सचिनदादा धर्माधिकारी, श्री राहुलदादा धर्माधिकारी, सौ स्वरूपा वहिनी धर्माधिकारी, सौ स्वराली वहिनी धर्माधिकारी यांचे पुष्पगुच्छ देऊन श्री सदस्यांच्या वतीनं स्वागत करण्यात आले. यावेळी श्री सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.